नमस्कार. हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ज्ञांचा सल्ला या कार्यक्रमात मी प्रांजली कुलकर्णी पुणे हवामान विभागातर्फे तुमचं स्वागत करते. आज आपण नेहमीप्रमाणे मागील आठवड्यातील हवामानाचा आढावा घेणार आहोत. पुढील पाच दिवसांच्या हवामानाचा अंदाज बघणार आहोत व त्या अनुषंगाने शेतीची कोणती कामं हाती घेता येतील त्याची माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण तीस जुलै रोजी संपलेल्या आठवड्यातील पर्जन्यमानाची स्थिती बघूया. धुळे, नंदुरबार आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे वगळता उर्वरित जिल्ह्यांमध्ये सरासरी इतका किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे. हे आहे इन्सॅट थ्री डी उपग्रहाचं छायाचित्र. यावरून आपल्याला राज्यावरील ढगांची स्थिती दिसून येईल. तर ढगांची स्थिती विरळच आहे सध्या. पुढील पाच दिवसांचा हवामानाचा अंदाज बघायचा झाला तर दिनांक एक ऑगस्ट रोजी उत्तर कोकणात बऱ्याच ठिकाणी, दक्षिण कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी, तर विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दोन ऑगस्ट रोजी कोकणात बऱ्याच ठिकाणी, उत्तर मध्य महाराष्ट्रात आणि विदर्भात काही ठिकाणी, तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तीन ऑगस्ट रोजी कोकणात बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी, तर विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. चार ऑगस्ट रोजी उत्तर कोकणात बऱ्याच ठिकाणी, दक्षिण कोकणात बहुतांश ठिकाणी, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी, तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक पाच ऑगस्ट रोजी उत्तर कोकणात बऱ्याच ठिकाणी, दक्षिण कोकणात बहुतांश ठिकाणी, उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी, तर दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता आपण शेतकरी बंधूंसाठी हवामानाचे काय इशारे आहेत ते बघूया. दिनांक एक व दोन ऑगस्ट रोजी विदर्भात तुरळक ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह विजा चमकण्याची शक्यता आहे. दिनांक तीन ऑगस्ट रोजी मराठवाडा आणि विदर्भात, तर दिनांक चार व पाच ऑगस्ट रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह विजा चमकण्याची शक्यता आहे. आता पुढील दोन आठवड्यातील पर्जन्यमानाची स्थिती बघायची झाली तर दिनांक एक ते सात ऑगस्ट दरम्यान संपूर्ण राज्यात सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर दिनांक आठ ते चौदा ऑगस्ट या दरम्यान कोकणात सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सरासरीपेक्षा थोडा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर विदर्भात सरासरीपेक्षा थोडा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक एक ते सात ऑगस्ट या दरम्यान पावसाचा अंदाज बघायचा झाला तर कोकणात प्रतिदिवशी पाच ते दहा मिलीमीटर इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर उर्वरित राज्यात पाच मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक आठ ते चौदा ऑगस्ट दरम्यान पावसाचा अंदाज बघायचा झाला तर दक्षिण महाराष्ट्रात जिथे गडद हिरवा रंग आहे तिथे प्रतिदिवशी दहा ते वीस मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात जिथे फिक्कट हिरवा रंग आहे तिथे पाच ते दहा मिलीमीटर, तर पिवळा रंग जिथे आहे तिथे पाच मिलीमीटरपेक्षाही कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता आपण कृषी सल्ल्याकडे वळूया. कोकणात पालघर जिल्ह्यात भात पुनर्लागवड पूर्ण करावी. नागली रोपवाटिकेची पुनर्लागवड सुरू ठेवावी. भात पिकात पाण्याची पातळी तीन ते पाच सेंटीमीटरपर्यंत ठेवावी. मध्य महाराष्ट्रात घाट क्षेत्रात भात पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार भात खाचरातील पाण्याची पातळी रोपे लावणीपासून रोपे स्थिर होईपर्यंत एक ते दोन सेंटीमीटर तर रोपांच्या वाढीच्या अवस्थेत दोन ते तीन सेंटीमीटर ठेवावी. नागली रोपांची पुनर्लागवड सुरू ठेवावी. पूर्व भागात भुईमूग पिकात तीस ते पस्तीस दिवसांनी फुलोरा सुरू होत असल्याने आवश्यकतेनुसार पाणी द्यावे. कापूस पिकावरील मावा व तुडतुड्यांच्या नियंत्रणासाठी पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी पावसाची उघडीप बघून करावी. मराठवाड्यात तूर, सोयाबीन, कापूस, ज्वारी व भुईमूग पिकामध्ये आंतरमशागतीची कामे करावी. कापूस पिकाची लागवड करून एक महिना झाला असल्यास कोरडवाहू कापसास पस्तीस किलो नत्र प्रति हेक्टरी तर बागायती कापूस पिकास बावन्न किलो नत्र प्रति हेक्टरी वर खताची मात्रा द्यावी. पन्नास ते पंचावन्न दिवसांच्या तूर पिकाचे शेंडे खोडावे. पूर्व विदर्भात वीस ते पंचवीस दिवसांची भात रोपांची पुनर्लागवड सुरू ठेवावी व पुनर्लागवड केलेल्या भात पिकात पाण्याची पातळी दोन ते तीन सेंटीमीटरपर्यंत ठेवावी. पश्चिम विदर्भात सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी, मका या वेळेवर पेरणी केलेल्या खरीप पिकांमध्ये खुरपणी, कोळपणी यासारखी आंतरमशागतीची कामं करावी. चार ते सहा आठवडे वयाच्या मिरची व वांगी रोपांची पुनर्लागवड करावी.
तर हा कृषी सल्ला शेतकरी बंधूंनी याचा नक्कीच उपयोग करून घ्यावा त्यांचा दैनंदिन शेतीच्या कामामध्ये. नमस्कार.